नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 7 मे 2024 पासून महागाई भत्ता किती वाढणार, समोर आली नवीन अपडेट. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ही माहिती सविस्तरपणे पाहण्याअगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महागाई भत्त्यासंबंधात काय नवीन अपडेट आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 7 मे 2024 पासून महागाई भत्ता किती वाढणार, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी व कामाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रमंडळीमध्ये किंवा मित्रपरिवारांमधून कोणी सरकारी कर्मचारी म्हणून सेवा देत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता अर्थातच DA वाढीचा लाभ मिळतो. पहिल्या सहामाहीत म्हणजे जानेवारी ते जून आणि दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. बघा, Government Employees DA Hike. बघा, सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% या दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यामध्ये किती वाढणार पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. हा मोठा प्रश्न संबंधितांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. बघा, या ठिकाणी पाहू शकता, अशातच आता महागाई भत्ता संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे आणि मोठे अपडेट समोर आले आहे. जसे की आपणास ठाऊकच आहे की महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारावर ठरवली जाते. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ता सांगितल्याप्रमाणे वर्षातून दोनदा महागाई भत्ता अर्थातच DA वाढीचा लाभ मिळतो. पहिल्या सहामाहीत म्हणजे जानेवारी ते जून आणि दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% या दराने महागाई भत्ता मिळत आहे. बघा, अशातच या ठिकाणी आत्ता सांगितल्याप्रमाणे हे जी वाढ आहे महागाई भत्ता संदर्भात ती अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की महागाई भत्ता ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारावर ठरले जाते. दरम्यान केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर 2023 पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. जुलै ते नोव्हेंबर 2023 या AICPIच्या निर्देशांकाचा विचार केला असता DAमध्ये 4.90 टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. विशेष म्हणजे डिसेंबर 2023चे निर्देशांक येणे बाकी आहे. यामुळे यावेळी महागाई भत्त्यात 5 टक्क्यांची वाढ होणे जवळपास फिक्स असल्याचे मत जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त होत आहे.
अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून 5 टक्क्यांनी वाढ होऊ शकते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% एवढा असून यामध्ये आणखीन 5% म्हणजेच महागाई भत्ता 51 टक्क्यावर जाण्याची शक्यता जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या कर्मचारी ज्या आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या एकूणच त्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. 7 मे 2024 पासून महागाई भत्ता किती वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट आलेली आहे. याबद्दल संपूर्णपणे माहिती पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.